मग आत्ता आम्ही नंबर वन आहोत भारतामध्ये, परंतु जगाची तुलना केली तर जगामध्ये आपण सव्वीसाव्या ठिकाणी पोझिशनला आहोत आत्ता. ज्या जहाजावरती सतरा हजार कंटेनर येतात ते जहाज आम्ही इथे घेऊन आलेलो आहे. मग आपल्याला जर चायनाशी कम्पीट करायचं असेल, सुपर पॉवर बनायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? पोर्ट डेव्हलप करणं. एक विचार करा, आपल्या बाजूने जो कंटेनर इथं ठेवलेले आहेत कंटेनर चार पाच आहेत, ते किती दिसतात बघा, परंतु जहाजावरती सतरा हजार कंटेनर म्हणजे विचार करा ते जहाज किती मोठे असेल. मग आत्ता आम्ही नंबर वन आहोत भारतामध्ये, परंतु जगाची तुलना केली तर जगामध्ये आपण सव्वीसाव्या ठिकाणी पोझिशनला आहोत आत्ता. आणि बी एम सी टी पी एलचा सेकंड फेज ज्यावेळी क्लिअर कंप्लीट होईल त्यावेळी हो म्हणजे अशी पॉसिबिलिटी आहे की आम्ही टॉप ट्वेंटीमध्ये येऊ शकतो. परंतु जर टॉप टेन पोर्ट्सचा विचार करायचं झालं, जगातली जी टॉप टेनची पोर्ट्स आहेत तर त्याच्यामध्ये जवळपास पण आपण कुठं नाही, खूप आपण दूर आहोत. जगातली जी टॉप टेन पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये एकट्या चायनाचे सेवन पोर्ट्स आहेत, सात पोर्ट्स एकट्या चायनाचे आहेत. मग आपल्याला जर चायनाशी कम्पीट करायचं असेल, सुपर पॉवर बनायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? पोर्ट डेव्हलप करायला. पोर्ट डेव्हलप करायचं असेल तर तिकडे काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. कोणत्याही बंदराचा बिझनेस तिथं आयात निर्यात त्याच ठिकाणी जास्त होते जिथे किती मोठी वेसल जातात, आणि वेसल त्याच ठिकाणी मोठी जातात ज्या ठिकाणी खोली जास्त असते, ज्याला आपण डेप्थ म्हणतो. आमच्याकडे सुरुवातीला डेप्थ होती बारा मीटरची, परंतु ज्यावेळी आम्ही कंटेनर टर्मिनल डेव्हलप केले तर आम्हाला जास्त डेप्थची गरज भासू लागली, पण तेवढी डेप्थ नव्हती. मग आम्हाला ते ड्रेजिंग करावं लागलं, ज्याला आपण गाळ काढणे म्हणतो ना, आपण म्हणतो त्याला गाळ काढणे, पण ते एवढं सोपं करण्यासाठी दोन हजार कोटीचा खर्च आहे त्याचा. अशा आम्ही तीन मीटर ड्रेजिंग केलेलं आहे आणि पंधरा मीटरची डेप्थ आम्ही सॉरी बारा मीटरची डेप्थ पंधरा मीटर केलेली आहे. तर पंधरा मीटरची खोली आणि समुद्राला ज्यावेळी भरती येते अशा वेळी ज्यावेळी आम्ही मॅक्झिमम कॅपॅसिटीचं जहाज जे इकडे घेऊन आलेलं आहे ते सतरा हजार टी यूचं होतं. म्हणजे ज्या जहाजावरती सतरा हजार कंटेनर येतात ते जहाज आम्ही इथे घेऊन आलेलो आहे, ज्याची लांबी तीनशे नव्याण्णव मीटर म्हणजे जवळपास चारशे मीटर होती. ठीक आहे, एक विचार करा, आपल्या बाजूने जो कंटेनर इथं ठेवलेले आहेत कंटेनर चार पाच आहेत ते किती दिसतात बघा, परंतु जहाजावरती सतरा हजार कंटेनर म्हणजे विचार करा ते जहाज किती मोठे असेल. परंतु तरीही ते जहाज थोडंसं छोटंच आहे, कारण त्याच्याही पेक्षा मोठी जहाज असतात ज्याच्यावरती वीस हजार पंचवीस हजार कंटेनर येतात, त्याला मदर वेसल म्हणतो. पण ते आपल्याकडे येऊ शकत नाहीत कारण ते आपल्याकडे डेप्थ तेवढी नाही.
म्हणून नवीन पोर्ट्स डेव्हलप करत असताना आपल्याला असं लोकेशन आयडेंटिफाय केलं पाहिजे की जिकडे डेप्थ ज्यादा आहे. ते आपण केलेलं आहे, करत आहोत, ते मी तुम्हाला सांगतो पुढे गेल्यानंतर. जसं इथं सुरुवातीला फक्त बल्क टर्मिनल होतं, तर त्याच्याच अनुषंगाने जी आपली कनेक्टिव्हिटी होती, रोड कनेक्टिव्हिटी, रेल कनेक्टिव्हिटी, त्याच अनुषंगाने. परंतु नंतर नंतर कंटेनर टर्मिनल आम्ही डेव्हलप केल्यानंतर मोठी मोठी कंटेनरची जहाजं येऊ लागली, लाखोंच्या संख्येमध्ये कंटेनर्स येऊ लागले. तर ते आलेले कंटेनर्स बाहेर काढणे किंवा बाहेरचे कंटेनर्स आतमध्ये घेणे हे खूप त्रासदायक होऊ लागलं. रस्त्यावरती खूप प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक होऊ लागलं. लोकांचे कंटेनर त्यांना वेळेवर भेटत नव्हते, वेळेवर जात नव्हते, तर त्याचा त्यांना फटका बसत होता, ते डिले होत होतं. डिले झाल्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट त्यांची वाढत होती. तर ते टाळण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या अंडर बहुत खूप सारे म्हणजे इनिशिएटिव्ह घेतले. त्याच्यामध्ये रोड कनेक्टिव्हिटी चांगली करणे, रेल कनेक्टिव्हिटी चांगली करणे आहे, सेंट्रलाइज्ड पार्किंग प्लाझा डेव्हलप करणे, एस ई झेड डेव्हलप करणे, ड्राय पोर्ट्स डेव्हलप करणे, डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी ही फॅसिलिटी डेव्हलप करणे, डायरेक्ट पोर्ट एंट्री ही फॅसिलिटी डेव्हलप करणे. तर ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला जे आज जे पिक्चर दिसतंय ते इतकं कंजेशन फ्री तुम्हाला जे दिसतंय ते आज दिसतंय. ते आम्ही रोड कनेक्टिव्हिटीची गोष्ट करायची म्हटलं तर रोड कनेक्टिव्हिटीसाठी इथून आम्ही बेलापूरपर्यंत आणि पुणे एक्सप्रेस हायवेपर्यंत दोन हायवेज एट लेनचे आम्ही डेव्हलप केलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही तीन हजार चारशे कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि वर्ल्ड क्लास रोड आम्ही तयार केले आहेत. त्याच्यामुळे आता रोडवरती अजिबात ट्रॅफिक होत नाही. ठीक आहे. त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी, थोडासा एक पाच दहा मिनिटं बघू, जर जास्त पाऊस आला तर आपण बसमध्ये बसू आणि इथून ज्यावेळी आपण ॲडमिनिस्ट्रेशन बिल्डिंगला जाऊ तिकडे लंच करण्यासाठी फक्त काही गोष्टी पाळा की ते ऑफिस आहे, दहा दहा जणांनी तुम्ही पंधरा पंधरा जणी आत जा, ते जाऊन बसले की परत पंधरा जण जा, जेणेकरून एकदम एकदम कोपऱ्यावरती. आर एम क्यू सी म्हणजे रेल माउंटेड क्वे क्रेन म्हणतात. त्यांचं काम असतं शिप टू शोर आणि शोर टू शिप कंटेनर हँडलिंगचं. हे जे यार्डमध्ये आहेत त्याला आर टी जी सी म्हणतात, रबर टायर्ड गंत्री क्रेन्स. तिथून कंटेनर आला की उतरून ठेवायचं किंवा इथला कंटेनर तिकडे पाठवण्यासाठी याचा यूज होतो. आणि ट्रेनच्या तिथे जे असतात त्याला म्हणतात R M G C, rail mounted gantry cranes म्हणतात. ठीक आहे.
सर, आज आपली जे एन पी ए पोर्टवरती जी काही स्टडी टूर झाला आपला, इम्पोर्ट एक्सपोर्ट ट्रेनिंग झाल्यानंतर आपण प्रॅक्टिकल एक्सपिरियन्ससाठी असं ऑन फील्ड येऊन हे जे काही ट्रेनिंग आपण बघितलं, म्हणजे जे आपण क्लासरूममध्ये बघून जे शिकलो होतो की त्याचा प्रॅक्टिकल अनुभव पण मिळाला पाहिजे, त्याशिवाय एक्सपोर्टर घडू शकत नाही. त्याकरता आपण इथे आलेलो आहे आणि इथे आज तो टूर आपला कंप्लीट झाला आहे. तर त्याबद्दल काही तुमचे दोन शब्द आपल्या व्ह्युअर्सला पण कळतील आणि तुम्ही पण काही रिव्ह्यू द्या त्याचा. येस,
नक्कीच सर. सर्वात आधी अ, तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण की रायझिंग एक्सपोर्ट अकॅडमीच्या माध्यमातून ही जी व्हिजिट आपण जे एन पी टीला केली, तर पहिल्यांदा आपण असं पोर्टमध्ये कशा पद्धतीने ॲक्टिव्हिटीज चालतात, व्हेसलच्या कशा पद्धतीने कंटेनर लोडिंग होतात, ते अगदी जवळून आपल्याला बघायला मिळालं. आणि विशेषतः अ, संजय पाटील साहेबांचे खूप विशेष आभार की त्यांनी पूर्ण पोर्टबद्दलची संपूर्ण माहिती दिली की जे एन पी एमध्ये चार पोर्ट कशा पद्धतीने वर्क करतात, त्यांची कपॅसिटी कशी आहे आणि वाढवण पोर्ट कशा पद्धतीने डेव्हलप होतं आहे आणि ते डेव्हलप झाल्यानंतर किती साऱ्या अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळतील आणि इंडिया जे पुढच्या लेवलला जाण्यासाठी अ, त्याची खूप मदत होणार आहे.
बरोबर.
तर आपले सर्वांचे धन्यवाद. ह्या सगळ्या प्रॅक्टिकल गोष्टी आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाल्या. Thank you.
गेल्यावर त्यांना त्यांच्याशी डीलिंग
ती बेसिकली बघा, तुम्ही सिबिल रिपोर्ट माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, त्या पद्धतीचाच हा एक रिपोर्ट त्यांच्याकडे असतो.
हो,
ज्या इंटरनॅशनल काम करणाऱ्या कंपनीज आहेत ना, त्यांच्याकडनं हा रिपोर्ट येतो की ही कंपनीचा बॅलन्स शीट कशी आहे. तर त्या बेसिसवर ते आपल्याला बोलतात. आणि जर एखाद्याने ई सी सी पॉलिसी काढली आणि त्याचे पैसे नाही आले, ई सी सीवाल्यांना त्याचे पैसे इन्शुरन्समध्ये द्यावे लागले, तर ती कंपनी तर ऑब्व्हियसली ब्लॅकलिस्ट होतेच होते, जोपर्यंत तो ते त्याचे पैसे देत नाही.
मग ते कळवतात का आपल्याला की यांच्याशी डील नका करू?
हो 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 सांगतात, अपफ्रंट सांगतात लगेच. हां, त्यांच्या स्क्रीनवर टाकलं की लगेच दिसतं. म्हणजे तुम्ही तिथे भेट दिली पाहिजे, मला असं वाटतं. तुम्ही जशी आज ही
नाही, आणि गव्हर्नमेंट पण ही काळजी घेतच असेल ना की फ्रॉड जास्त होऊ नये, कारण शेवटी सगळं प्रेशर गव्हर्नमेंटवर येतं की फ्रॉड होत आहेत आणि कंट्रीजमध्ये ट्रेड नाही चांगला होत आहे.
यात अजून आपली गव्हर्नमेंट थोडी कमी पडते, माझं म्हणणं आहे असं. कारण अं, तुम्ही म्हणाल तर सगळ्यात जास्त जे ॲग्रिकल्चरमध्ये फ्रॉड होतात ते दुबईमध्ये होतात.
हो, बरोबर.
ठीक आहे, दुबई, श्रीलंका किंवा अजून तुमचं ओमान, कतार, कुवेत वगैरे या गल्फमध्ये जास्त आहेत. कारण जो तुमचा परचेसर आहे, जो बायर आहे तुमचा, तो बेसिकली त्या कंट्रीचाच नसतो. हां, मोस्ट ऑफ the केसमध्ये असंच होतं. माझी दुबईत कंपनी होती, आमच्याकडे चार पाकिस्तानी आम्हाला जॉबला ठेवायला लागले होते. कारण प्रॉब्लेम असा आहे की दुबईत जर तुमचं तुमच्यासोबत फ्रॉड झाला, तुम तुम्ही कंटेनर उधारीत दिला आणि त्यांनी पैसे नाही दिले, तर तुम्ही तिथे जाऊन त्याचं काहीच नाही करू शकत. आणि तो तिथे थांबत पण नाही, तो पैसे घेतो आणि पळतो दुसऱ्या कंट्रीत त्याच्या. मग तो बांगलादेशी पण असू शकतो, श्रीलंकन असू, इंडियन पण असतात. आणि इंडियन तर आता आता तर मराठी लोक जास्त झालेत. हां, आपलेच लोक आपल्याला दगा करतात.
फ्रॉड करणारे.
हां, मग ते म्हणतात सर आम्ही, एक तर आमचा एक्सपिरियन्स असा की आमचे स्टुडंट गेले होते आता गल्फ फूडला ट्रेड फेअरसाठी, तर त्यांना तिथे नाशिकचाच आपला इंदिरानगरमध्ये राहणारा तिथे एजंट आहेत आणि तो भेटला की तो म्हण तो म्हणत होता माझ्या घराचे पेपर्स घ्या तुम्ही, पण मी काही तुमचे पैसे बुडवणार नाही. अरे पण प्रॉब्लेम कुठे स्टार्ट होतो, हे लोक कमिशन एजंट काय करतात की तुमच्याकडनं पाच टक्के कमिशन घेणार आहेत, बरोबर आहे. ॲग्रिकल्चरमध्ये ॲक्च्युली प्रॉफिटच पाच टक्के, तोच त्यांनी काढून घेतला, तर तुम्ही बिझनेस फक्त हमाली केली, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळेल तो मिळेल, तो फिक्स आहे, तुम्हाला मिळणारच आहे. पण त्यावरती तुम्ही तेवढ्यावर जर बिझनेस करणार असाल तर मग लोकल बिझनेस केलेला चांगला, ठीक आहे. तिसरी गोष्ट की दुबईत जेव्हा कमिशनवर माल जातो तेव्हा पाच टक्के कमिशन पण द्यायचं आहे, पाच टक्के तुम्हाला दुबईतला इम्पोर्ट ड्युटी जी व्हॅट आहे तो पण द्यायचा आहे, म्हणजे दहा टक्के गेले. प्लस तुमचं मार्केटला स्टेबल रेट मिळाला तर नशीब, पडला तर मग तुमचं कमीत कमी नुकसान पन्नास हजार लाख रुपयाच्या वरतीच होतं.
तुमच्यापैकी कोणी दुबईत माल पाठवला असेल तर त्याचा अनुभव विचारा तुम्ही. तर हे कमिशन बेसवरती प्लीज काम करू नका. माझी कंपनी पण तेच काम करायची, पण आम्ही एक वर्ष फक्त ट्रायल केलं की आपण फिक्स रेटमध्ये घेऊ, पण आमची कंपनी पंधरा लाख रुपये मायनस. आम्ही लोकांचे पैसे देण्यातच आमची कंपनी मायनस करून टाकली होती. पण शिवाय येतच नाही. म्हणजे आपल्याला कुठल्याच नजरेने बघितलं जातं इंटरनॅशनली, आणि आपण जेव्हा पाठवतो तेव्हा कसं बघितलं जातं. त्याचं एक मुख्य कारण असं की बऱ्याचदा एक्सपोर्टर जे आहेत ते त्याला ज्या क्वालिटीची सांगितलेली ऑर्डर आहे त्या स्पेसिफिकेशनमध्ये त्यानुसार ती नसतेच, कधीच नसते. तीस टन कांदा आहे, दोन टन त्याच्यामध्ये मिक्स सापडणार म्हणजे सापडणार. मग हे एकतर सप्लायरकडनं केलं जातं, नाहीतर एक्सपोर्टरलाच नॉलेज नाही म्हणून तो सप्लायरला बोलू शकत नाही. जे दिसतंय ते चांगलंच आहे, आहे ना. म्हणून तुम्हाला पहिले ग्राउंड लेवलचं नॉलेज जे सर तुम्हाला देत आहेत ते खरंच गरजेचं आहे. पहिले हे शिका, मग आपण ते त्या गोष्टीकडे जाऊ, तेव्हाच तर बाहेरचे बोलता येईल तुम्हाला. कारण कुठलाही व्यक्ती असेल, तुम्हाला जर कंटेनर साईजमध्ये ऑर्डर द्यायची टन्समध्ये, तर तुम्हाला ते कळालं तर पाहिजे की हे नक्की आहे काय, कसं कसं पाठवेल. तर एकच गोष्ट आहे याच्यात की तुम्हाला ऑथेन ऑथेंटिसिटी म्हणजे ट्रस्ट कसा जिंकायचा त्याचा, एवढ्यावरच काम करा. आता भेटलो आणि सर कुठेतरी एखाद्या एक्स कंट्रीमध्ये मला भेटले होते आणि हे माझे पोटेन्शियल बाहेर होऊ शकतात. मी यांच्याशी मिटिंग करतोय, अर्ध्या तासानंतर निघून जातोय, सरांकडे कार्ड आहे माझं, सर माझं गुगलला चेक करतात आणि काहीच नाही सापडत. आपण साधी वेबसाईट बनवण्याचे पण एफर्ट्स नसतात घेतलेले, मग तो ट्रस्ट कसा ठेवणार? वेबसाईटच तर दुकानाची पाटी येते, लावलीच नाही तर येईल कसा कस्टमर, है ना. तुमचं जर ऑनलाईन प्रेझेन्स नसेल आजच्या घडीला तर तुमचं तुमच्या तुम्हाला ऑर्डर्स मिळूच शकत नाही. चुकून तुमचा मेल जर बघितलाच असेल बाहेरने तर तो कंपनीचा तो चेक करतोच करतो बॅकग्राऊंड, आणि त्याशिवाय तो म्हणजे तो त्याला आपण पटवू शकलेलो नाही हंड्रेड पर्सेंट. ठीक आहे. लोक आता चॅट जीपीटीवरती मेल लिहितात आणि धड धडाधड पाठवायला लागतात, बरोबर आहे, ते समजून जातं लँग्वेजमधनं.